हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल. सर्वांना गुड मॉर्निंग. मी स्वागत करते तुमचं अजून एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर बघा, सकाळचे पाच वाजले आहेत आणि बाहेरचं वातावरण बघा किती छान वाटतंय. शांत वातावरण आहे आणि फ्रेश हवा आहे. तर खरंच खूप छान वाटतं सकाळच्या वातावरणात आणि मग दिवस पण छान जातो. तर चला तर मग व्हिडिओला करूया सुरू. तर आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आम्ही नियासाठी स्कूल बघत होतो आणि फायनली आम्ही एक स्कूल सिलेक्ट केलेली आहे आणि आजपासून नियाची स्कूल होईल चालू. तर मी आता पटकन आरोहीचा आणि नियाचा टिफिन आवरते, कारण आता आरोहीला पण जायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. कुठं चालले तू? कुठं? स्कूलला. बघू तू कशी तयार झाली. उभं राहा, ड्रेस दाखव तुझा. उभं राहून बॅग जाऊ दे, बॅग दाखव, ड्रेस ड्रेस दाखव, फिरून दाखव ड्रेस. छान वाटतंय तुला? कुठे चालली तू? बघू. तर न्यू चालली आहे स्कूलला. न्यू कुठे चालली तू? स्कूलला चालली. आता वाजले आहेत साडेआठ आणि आरोही गेली आहे स्कूलला. तिचे पप्पा तिला स्कूल बसपर्यंत सोडून आले आणि तोपर्यंत आम्ही पण आमचा नाश्ता वगैरे करून घेतला आणि आता आम्ही तयार आहोत स्कूलला जायला. तिचे पप्पा आले की आता आम्ही लगेच निघू, कारण नियाचा पण साडेनऊचा टाईम आहे. काय सांगणार? इथं बघ, काय सांगणार?
मम्मी बघून मॅडम
हां, <laughs> काय म्हणणार? इकडं बघ
काय?
मॅडम.
अरे मावशीला सांगितलं असतं. काय आपण गाडी आहे ना आपली न्यूची आहे. इथंच आहे न्यूची गाडी. न्यूचा कितवा? This is first day. Okay, कोणता दिवस आहे? फर्स्ट डे न्यूचा.
बघ इकडे, इकडे बघ. तू सांग कुठं चालली न्यू?
चावी दे. फर्स्ट डे स्कूलचा मम्मी आज. न्यूचा कितवा दिवस आहे न्यू? First day. किती
तू एकटी जाती का? तू एकटी जाती का पप्पा सोबत जाती?
नाही म्हणा, तू चल म्हणा,
बाय बाय,
चल म्हणा, बस म्हणा पटकन.
येऊ मी पण.
बॅग आहे मम्मीकडे.
हे बघा, आम्ही पोचलो स्कूलला आणि आम्ही थोडंसं लवकर गेलो होतो. तर आम्ही गेलो तेव्हा तिथं टीचर सेटअप करत होत्या, समर कॅम्प चालू असल्यामुळं. तर ज्या ॲडमिशन करणार होत्या टीचर तर त्या आल्या नव्हत्या. मग त्यांना कॉल केला तर त्या बोलल्या की तुमचं काही काम असेल तर जाऊन या, कारण वीस मिनिट लागतील मला. तर मग निया थोडंसं खेळली इथं स्लाईड वगैरे. तर तिला पहिलाच दिवस होता तर तिला छान वाटत होतं. आणि मग आम्ही म्हणलं आता इथं त्यांचा सेटअप चालू आहे आणि ही काय त्रास देईल, त्याच्यामुळं मग आम्ही निघालो. आणि बघू आता दहा पंधरा मिनिटांनी परत येऊ, तोपर्यंत टीचर पण येतील. तर म्हणलं आता परत घरी नको जायला, म्हणून मग आम्ही काय ती म्हणली की मला आईबाबांकडे जायचं आहे. तर मग बघा आम्ही गेलो आईबाबांकडे, म्हणजे हे माझे आईवडील आहेत, तिचे आजी आजोबा. तर मग आम्ही तिथं गेलो आणि त्यांना खूप छान वाटत होतं, कारण ती सांगत होती की मी आज फर्स्ट डे आहे माझा स्कूलचा, आणि ते दोघंही तिचा खूप लाड करत होते. आणि त्यांना पण जायचं होतं हॉस्पिटलला, त्याच्यामुळं आज त्यांनी पण लवकर आवरलं होतं. तर बरं झालं आम्ही पाच मिनटं लवकर गेलो, कारण ते निघालेच होते. तर म्हणलं आपण थोड्या वेळात थांबूयात. मग आमच्यासाठी जरा वेळ थांबले ते. आणि काल तिला खेळताना पायाला लागलं होतं, तर ती आईबाबांना तेच सांगत होती की मला पायाला लागलं म्हणून. आणि बघा ती कशी सांगते बाबाला की मला पायाला काहीतरी लागलं आणि मी इथं आले होते तेव्हाच मला लागलं, असं तिचं चालू होतं काहीतरी. कारण तिथं गेली की ती कंटिन्यू खेळतच असते, तर लागलं असेल काहीतरी तिला. तर मग त्या दोघांना सांगितलं तिने, म्हणलं चला आता, कारण टाईम पण झाला होता. आणि मग ते पण निघाले हॉस्पिटलला आणि आम्ही निघालो आता स्कूलला. तर बघूया आज फर्स्ट डे आहे नियाचा स्कूलचा, तर काय करते ती, थांबते की रडते.
घाल नीट घाल नीट घाल, इथं आतमध्ये सोडायची. चला न्यूच्या स्कूलला आलो आपण आता, है ना? नियाच्या स्कूलला कोण आलंय? जायचं का?
आम्ही स्कूलमध्ये गेल्यावर थोडे फोटोज क्लिक केले आणि निया आता टीचरसोबत गेली. तर तिथे खेळणी भरपूर आहेत, स्लाईड वगैरे आहेत, गाड्या आहेत, त्याच्यामुळे तिला आज फर्स्ट डेला छान वाटत होतं. आणि एक दोन ॲक्टिव्हिटीमध्ये तिने पार्टिसिपेट पण केलं. हे बघा स्लाईड पण आहे आणि हे असं खेळायला आहे. तर तिला पहिल्या दिवशी छान वाटलं, पण ती जास्त वेळ राहील की नाही सांगू नाही शकत, कारण तिला आता सवय नाही असं सोडून राहायची मला. तर बघूया आता किती वेळ राहते ते.
हे बघा, आम्ही तिथेच बाहेर बसून होतो. तिला आत सोडलं आणि आज पहिला दिवस असल्यामुळं म्हणलं आज घरी नको जायला, कारण ती कधी रडेल काही सांगता येत नाही. त्याच्यामुळं मग आम्ही बाहेरच बसून होतो आणि कोणी रडलं की थोडंसं असं वाटायचं की नियाच रडते म्हणून. तर तिला आज जाऊन अर्धा पाऊण तास झालेला आहे आणि बघूयात आता ती अजून किती वेळ बसते ते.
निया रडते का? मला असं वाटतं नियाच रडते. बघू का निया आहे का? तीच रडत होती का? अच्छा, काय झालं निऊ?
काय झालं?
अरे बापरे, काय करायचं होतं?
झाली शाळा? खेळू नाही दिलं.
खेळू दिलं नाही का तुला? बरं उद्या खेळा तू.
उद्या खेळ.
बोलला का नको जाऊ? हम्म? कुठला मॅडम ओरडला? पुढची वाला मॅडम. अरे बापरे, तू आईस्क्रीम खाणार का? आईस्क्रीम घेऊ तुला. रडायचं नाही असं. गुडगडले ना तू, मग रडली कशाला? बापरे, खूप ऊन होत आहे ना.
आणि बघा तीच रडत होती, त्याच्यामुळे टीचरने आज तिला लवकर सोडलं. आणि बाहेर खूप ऊन होतं, तर नियाला आईस्क्रीम घेऊन आलो आता आम्ही घरी. तर ती रडत होती आणि नको म्हणत होती आईस्क्रीम, पण म्हणलं घ्या तिला, थोडी शांत होईल ती.
आली आली आली. शोक शोक रांगोळी कोणी काढली? ते कोणी कोणी काढली? कोणी काढली?
चला चला चला,
ये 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 हे मम्मी तू चला.
रडायचं नाही ग.
आली आली.
तर बघा असा होता आजचा नियाचा स्कूलचा फर्स्ट डे. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.